जयपूर राजस्थान येथे छत्रपती शिवाजी महाराजांची अशी भव्य अशी ऐतिहासिक शिवजयंती साजरी होत आहे. या शिवजयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा बैठकीचं नियोजन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरच्या या बैठकीतनं जयपूर राजस्थान येथे कशा पद्धतीने जायचं आहे, नियोजन काय असणार आहे, कोण कोण येणार आहे, ह्या सर्वांच्या बाबतीत आज बैठक पार पाडण्यात आली. या बैठकीला सर्व कोर कमिटी सदस्य, मराठा बांधव उपस्थित होते. कशा पद्धतीचं नियोजन आहे, कोण कोण येणार आहे, जयपूर राजस्थानलाच का साजरी करायची आहे, त्याचा उद्देश काय आहे, हे आपण जाणून घेणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण महाराष्ट्रात तर सगळेजण शिवभक्त करतोच आहे, पण महाराजांचे विचार सर्व देशात जावे हा एक छोटासा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि हा प्रयत्न केल्यानंतर योगायोगाने राजस्थानचे राज्यपाल आपले महामहिम हरिभाऊ बागडे नाना झालेले असल्यामुळं त्यांच्याबरोबर आमच्या दोन बैठका झालेल्या आहे आणि दोन्ही बैठकीत आम्ही त्यांच्याशी चर्चा करून महाराजांची जयंतीचं नियोजन तिथं केलेलं आहे. म्हणजे ह्या कार्यक्रमाला माननीय राज्यपाल महोदय आणि राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्माजी हे सुद्धा येणार आहे, अजून इतर मान्यवर येणार आहे. आणि हे जे ह्या राष्ट्रीय जयंती महोत्सव समितीचे आयोजक आहेत, नाशिकचे विलासभाऊ पांगरकर असतील, मी स्वतः असेल, काकडे पाटील असतील, नलावडे असतील, अजून इतर आता इथे जे शिवभक्त आलेले आहे, आज आम्ही संभाजीनगरला एक प्राथमिक बैठक घेत आहोत आणि सर्व जिल्ह्यात बैठका घेण्याचा हा प्रयत्न आहे की ह्या जयंती महोत्सवाला तिथं जावं. पण सर्वांना एक प्रश्न पडला असेल का बा महाराष्ट्र सोडून तिथंच नेमकं काय? पण सर्व शिवभक्तांना सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला केंद्र सरकारने आजपर्यंत मान्यता दिलेली नाही. आपण 2 वर्षापासून दिल्लीला छत्रपती संभाजीराजे जयंती साजरी करतोय, ही जागृती करतोय आणि ह्या कार्यक्रमाला माननीय राज्यपाल येणार आहेत आपले आणि राज्यपाल माननीय प्रधानमंत्र्याशी येणाऱ्या काळात बोलतील ही पण आपल्याला अपेक्षा आहे. आम्ही बारकाईने विचार केला, तुम्हाला आठवत असेल, शिवभक्तांना मी आवाहन करतो की तुम्ही शिवजयंतीला कधी पंतप्रधान महोदयांनी दिल्लीला पुतळा आहे, संसद भवनात पुतळा आहे, कधी अभिवादन करताना पाहिलं का? पण असं होत नाही तर का होत नाही? मग त्याच्यावर मार्ग काय काढावा लागेल? मग महाराष्ट्राचे खासदार काय करतात किंवा इतर खासदार काय करतात? त्यांना काय महाराजांच्याशी प्रेम नाही का? असं अजिबात नाही, सर्वांना प्रेम आहे. पण आम्ही जी माहिती काढलेली आहे, आम्हाला जी माहिती मिळालेली आहे ती की बाबा केंद्र सरकारने असं ठरवलं की कोणत्याही महापुरुषाची जयंती साजरी करायची नाही, कारण त्या दिवशी सुट्टी द्यावं लागते, असं कारण आमच्या समोर आलेलं आहे. मग आम्ही त्याच्यातला एक मार्ग काय काढला की महाराजांच्या जयंतीला केंद्र सरकारने मान्यता द्यावी आणि सुट्टी न देता, आम्ही तर म्हणतो कोणत्याही महापुरुषाच्या जयंतीला सुट्टीच देऊ नका तुम्ही, कारण आम्ही हा प्रयोग संभाजीनगरला स्वराज्य संकल्पक शहाजीराजे जयंतीला शासनाकडून आम्ही जिल्हा लेवलवर मान्यता घेतली, सुट्टी नाही घेतली आणि सर्व कॉलेज, विद्यापीठात, शाळात ही जयंती व्याख्यानासहित साजरी होती. अशी जयंती केंद्र सरकारने शिवजयंतीला, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला हा पण आमचा उद्देश आहे. दुसरा उद्देश आहे की मराठा टुरिझम आपण सर्वजणांनी, आम्ही शिवभक्तांनी चालू केलेलं आहे. मराठा टुरिझम म्हणजे काय? आपण म्हणतो अटकेपार झेंडे मराठ्यांनी लावले, पण अटक कुठं आहे, कटक कुठं आहे, तंजावर कुठं आहे, गुजरात कुठं आहे, गुजरातमध्ये नेमकं आपण कुठपर्यंत घोडे लावले, आग्र्याच्या किल्ल्यात आपण घोडे मराठ्यांनी बांधलेले, हे पण कोणाला माहीत नाही. हा एक छोटासा प्रयत्न मराठा टुरिझमच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न बरं. आपण लाहोरपर्यंत मराठ्यांनी ताब्यात घेतलं, मराठ्यांनी ताब्यात घेतलेले लाहोर. तर असे काही स्थळं आपण पहिले जाऊन येणे. दुसरं अजून एक आहे, जयपूरला जयंती करण्याचा आमचा जो मानस आहे, जे छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे यांचा जो पुरंदरचा तह झाला होता, ह्या तहाची एक कॉपी राजस्थान पुरातत्व अभिलेख विभागात पडलेली आहे. आपलं म्हणणं काय आहे की महाराष्ट्र शासनाने त्यांना विनंती करावी राजस्थान सरकारला किंवा माननीय आम्ही स्वतः मागच्या बैठकीलाच, पहिल्या बैठकीला काकडे पाटील, मी, विलासभाऊ होतो, नरोडे पाटील होते, आम्ही तो विषय काढला होता नानांकडे. नाना म्हणे आपण तो प्रयत्न करू. तर उद्देश काहीतरी ठेवूनच आपल्याला करावं लागतं, नाही तर जयंती तर आता सगळीकडे होणार आहे. फक्त जयंती करायची आणि तिथून आपण हात हलवत यायचा, हा अजिबात आपला उद्देश नाही. इथं काम करणारे माणसं 30-30 वर्षापेक्षा जास्त चळवळीत काम केलेले, हे प्रमुख उद्देश करून आम्ही काम करतो. राहिला संभाजीनगरला एक प्राथमिक मिटिंग आज चर्चा झालेली आहे, सगळ्यांची चर्चा झालेली पहिली बैठक आहे. आणि ह्या बैठकीत सगळ्यांच्या सूचना आल्या की स्थानिक सुद्धा एक कार्यकारिणी आपली असावी, ती कार्यकारिणी करायचं ठरलंय. आणि ती कार्यकारिणी कुणालाही पैसे न मागता वस्तू स्वरूपात काही मदत झाली त्या कोणी एखादी 18 सीटची, 20 सीटची, 22 सीटची गाडी दिली, कोणी बॅनर करून दिलेलं, अशातली मदत घ्यायचं सर्वानुमते ठरलेलं आहे. त्या पद्धतीनं आपण जयपूरची जयंती साजरी करणार आहोत.
जयपूर राजस्थानलाच शिवजयंती का साजरी करावी? जसं की अनेक स्थळं आहेत, पण जयपूरच का?
सर्वप्रथम जयपूरला शिवजयंती साजरी करण्यापाठीमागचा उद्देश फार मोठा आहे. जयपूर ही भारताची पर्यटन राजधानी आहे आणि जयपूरला शिवजयंती करण्यामागचा जो उद्देश आहे की ज्या काळामध्ये 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराज असेल, त्यांच्या नेतृत्वात आग्र्याचा जो विषय असेल, त्याच्यानंतर पानिपतचं लढाई असेल, नंतर जी महादजी शिंदे त्या पिरियडला तिकडे गेले, दिल्लीवर आपण भगवा झेंडा फडकला त्या काळामध्ये आणि जे काही आपले महाराष्ट्राचे लोक त्या मराठी बांधव त्या ठिकाणी गेले, आता चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मराठी भाषा बोलतात, चांगल्या पद्धतीने हिंदी भाषा बोलतात. मग छत्रपती शिवाजी महाराजाला आपण महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवायचं का, हा खरा प्रश्न आहे. म्हणून मला तर वाटतं नुसतं महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, पूर्ण जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली पाहिजे. का छत्रपती शिवाजी महाराजाचे विचार सर्वसामान्य माणसाला जोडण्याचं काम करणार आहे. या देशाचं नेतृत्व कोणी केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं त्या काळामध्ये.
आणि मग अटकपासून तर कटकपर्यंत आपण त्या ठिकाणी गेलो, मजल मारली त्या ठिकाणी. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे का चारही दिशाला आपलं राज्य असलं पाहिजे. चारही दिशा म्हणजे कोणता? पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तम. ह्या चारही दिशाला जर आपलं राज्य असेल तर आपलं चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी नेतृत्व करता येईल. आणि जसं त्या काळामध्ये सर्व देशाला एक अभिमान वाटायचा मराठ्याबद्दल, तसाच अभिमान पूर्ण राज्यांना, पूर्ण देशांना वाटेल. त्यासाठी आपलं छत्रपती शिवाजी महाराजाचा खरा इतिहास त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जायचा आहे. जयंती तर प्रत्येक ठिकाणी होती आणि ती होणारही येणाऱ्या काळामध्ये, पण आपण काय चांगलं देतो समाजाला हा खरा महत्त्वाचा विषय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना तिन्ही भाषामध्ये आपल्याला, जसं मराठी असेल, हिंदी असेल आणि इंग्रजी असेल, त्या तिन्ही भाषामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचं शिवचरित्र ट्रान्सलेट झालं पाहिजे. आणि जे काही बाकीचे समाज आहे, म्हणजे मराठा सोडून समजा, त्यांना पण कळलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज आपले पण आहे. आणि प्रत्येक घराण्याला वाटलं पाहिजे या छत्रपती शिवाजी महाराजाचा विचार प्रत्येक, मी म्हणतो भारताच्या प्रत्येक घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा चरित्र असलं पाहिजे, फोटो असला पाहिजे का छत्रपती शिवाजी महाराज या भारताचं दैवत आहे. आपण ते काय केलं, फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित करून टाकलेलं आहे दुर्दैवाने. म्हणून महाराजाची कुठं ती व्यापकता होती. महाराज जर, मी तुम्हाला सांगतो, एक 2-4 वर्ष जर जगले असते महाराज, तर पूर्ण विश्वावर आपला भगवा झेंडा फडकला असता त्या काळामध्ये. दुर्दैव आहे त्या काळामध्ये आपलं. आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा महाराजांच्या नेतृत्वाखाली, संभाजी महाराजाच्या नेतृत्वाखाली आणि महाराजाचा नंतर औरंगजेब इथं आला आणि तुम्हाला माहिती आहे, तो इतिहास घडला. त्याच्यानंतर सुद्धा मराठ्यांनी, सर्वसामान्य मराठ्यांनी जाऊन अटकपर्यंत मजल मारली. पाकिस्तानमध्ये सुद्धा आपली राजधानी केली होती. मग इथपर्यंत जो इतिहास आहे, मग छत्रपती शिवाजी महाराजांचा जो खरा इतिहास आहे, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, आजही 10 टक्क्याच्या वर महाराजांचा खरा इतिहास बाहेर आलेला नाही. मग तो जर आपला खरा इतिहासावर संशोधन झालं पाहिजे, यासाठी आपण ही छत्रपती शिवाजी महाराजाची पर्यटन राजधानीमध्ये करतो की जे बाहेरचे जे पर्यटक येत आहे बाहेर देशातून, त्यांना पण कळलं पाहिजे इथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती इथं होती. का जे लोक पर्यटन करण्यासाठी येतात, पण त्यांना अजून नवीन गोष्ट ॲड झाली पाहिजे, आणि इथं राजा आहे, भारतातला राजा आहे आणि त्याची जयंती आपण पहिल्यांदाच होऊ लागली इतिहासामध्ये का गव्हर्नर, राज्यपाल आपल्या कार्यक्रमाला येऊ लागले. नाही तर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आम्ही सर्च केलं का शिवजयंतीला राज्यपाल कुठंच गेलेले नाही. पहिल्यांदा ते कार्यक्रमाला यायला लागले शासकीय. तर असं मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये पंतप्रधान येतील, राष्ट्रपती येतील, हा कार्यक्रम झाला पाहिजे आणि देशभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार तर झालाच पाहिजे, पण छत्रपती शिवचरित्रातून आपल्याला सुद्धा चांगलं जगण्याचा मार्ग मिळाला पाहिजे आणि हा उद्देश घेऊन आपण खऱ्या अर्थाने शिवजयंती करत आहोत.
आणि नियोजन कसं आहे आणि कशा पद्धतीने जाणार आहे त्याबद्दल सांगा.
आता आम्ही गेले 8 दिवसापासून पोस्ट टाकलेले आहे, ते संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेले आहे ग्रुपच्या माध्यमातून. आतापर्यंत आकडा जो आला, 250 लोकांनी स्वतःचं, कोणी फ्लाईटचं केलं, कोणी ट्रेनचं केलं, कोणी गाड्याचं केलं, 250 लोकांचं नियोजन महाराष्ट्रातून आतापर्यंत झालेलं आहे. पण मला अजून असं वाटतं, किमान महाराष्ट्रातून 1000 लोक त्या ठिकाणी येणार आहे. कारण ज्या ठिकाणी आपण 16 तारखेला सकाळी 9 वाजता रथयात्रेची आपण सुरुवात करत आहोत, तर त्या यात्रेसोबतच मला वाटतं 400-500 लोक राहणार आहे आणि 250 लोक हे बुकिंग झाले आणि कोणी लोक 16 तारखेला निघणार आहे, कोणी 17 निघणार आहे, कोणी 18 निघणार आहे. बरेचसे लोक स्वतःच्या गाड्या आहेत ते त्याच्या कुटुंबाला घेऊन त्या ठिकाणी येणार आहे. मला बऱ्याच लोकांचे फोन येत आहे की आम्हाला तिकडं किल्ले पण बघायचे, तर मग आम्हाला कसा रूट पडणार आहे, त्यांना मॅप पाठवला, त्यांना तो रूट पाठवला आम्ही. आणि बरेचसे लोक मला वाटतं महाराष्ट्रातून किमान 1000 लोक राहणार आहे आणि राजस्थानमधले किमान 1000 लोक राहणार आहे. तो हॉल पाहिला तुम्ही, इतका मोठा हॉल आहे, इतका सुंदर हॉल आहे, म्हणजे मला वाटतं भारताच्या इतिहासामध्ये इतका मोठा म्हणजे बिर्ला हॉल त्या ठिकाणी सेंट्रल हॉल आहे आणि एवढा सुंदर कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून लोक खास ते राजस्थान म्हणजे पर्यटन तर होणार आहे, पण महाराजाचा विषय त्या ठिकाणी होणार, महाराजाची जयंतीबद्दल प्रत्येकाला आदर आहे, म्हणून प्रत्येकजण इच्छुक स्वतःहून मी स्वतः पैसे खर्च करून त्या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून महाराजाची इतकी सुंदर जयंती आपण करत आहोत. भारताच्या इतिहासात म्हणतो मी, महाराजांची जयंती होणार तर ती जयपूरमध्ये होणार यावेळेस.
छ्त्रपती संभाजीनगर ते जयपूर हा मार्ग कसा आहे त्याबद्दल सांगा.
छ्त्रपती संभाजीनगरहून आपण जरा निघालो तर आपल्याला पहिले वेरूळ लागतं, तिथं शहाजी महाराज साहेबांचं स्मारक आहे, तिथं अभिवादन करायचं. तिथून नंतर कन्नड लागतं, नंतर त्या ठिकाणी आपल्याला चाळीसगाव धुळे लागतं, धुळे 50 किलोमीटर इंदोर राहतं, तिथून बायपास मारायचा, डायरेक्ट मध्य प्रदेश लागतं, धार जिल्हा लागतो, धारमधून नंतर आपल्याला हे लागतं चित्तोडगड लागतो, त्याच्यानंतर आपलं भिलवाडा लागतो आणि नंतर डायरेक्टली जयपूर. म्हणजे असा हे संभाजीनगरहून जर निघालो आपण 1000 किलोमीटरचा रस्ता आहे, नाशिकहून निघालो तर 1200 किलोमीटर येतं. आणि मला वाटतं आता आपण आम्ही 3-4 वेळेस गाडीनंच गेलो, काही नाही 12-13 घंट्यात 14 घंट्यात आपण तिथं जयपूरला सहज पोहोचतो. रोड एकदम चांगले झाले, फक्त गाडी व्यवस्थित चालायची, दमानं जायचं आणि दमाने यायचं. आणि सर्व शिवभक्ताला मी म्हणजे आवाहन करणार आहे का जे काही राजस्थान जयपूरमध्ये जे काही गाव आहे आजूबाजूला ते सर्व लोक त्या ठिकाणी येणार आहे, त्यांचे पण फोन येत आहे. आणि म्हणून मी जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या लोकांनी त्या ठिकाणी यावं, त्या लोकांसोबत संबंध तयार होईल, येणाऱ्या काळामध्ये बिझनेस असेल, व्यापार असेल, अर्थकारण असेल, याची पण आपल्याला चांगल्या पद्धतीने सांगड घालता येईल. म्हणून ही खऱ्या अर्थाने ही शिवजयंती त्यासाठी खास विशेष आहे यावेळेस.
निश्चितच आपण बघतोय शिवजयंती ही विशेष आहे आणि ऐतिहासिक अशी शिवजयंती आहे, न भूतो न भविष्यती, कारण जयपूरच्या इतिहासात असेल किंवा राजस्थानच्या इतिहासामधली ही पहिली शिवजयंती आहे. आणि ह्या ऐतिहासिक शिवजयंतीला राज्यपाल स्वतः उपस्थित राहणार आहे, मुख्यमंत्री राहणार आहे आणि सर्व शिवबांधव सुद्धा राहणार आहेत. तर आपण बघतोय की नियोजन झालेलं आहे कशा पद्धतीने छ्त्रपती संभाजीनगर ते जयपूर तुम्हाला जायचं आहे, मार्ग सुद्धा आयोजकांनी सांगितलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या शिवजयंतीला उपस्थित राहिल्यानंतरचा जो उद्देश आहे, म्हणजे शिवजयंती जयपूरमध्येच का, तर त्याचाही उद्देश काय आहे तेही सुद्धा आयोजकांनी सांगितलेलं आहे. तर अशा या शिवजयंतीचं म्हणजे नियोजन झालेलं आहे, सर्व गोष्टी झालेल्या आहेत. तर सर्वांना असं आवाहन करण्यात येत आहे आयोजकांतर्फे की तुम्ही स्वतः या ऐतिहासिक शिवजयंतीचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित राहावे.